नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲल्विरा या कंपनीच्या लिक्विड FASMIN -DS या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या FASMIN -DS औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबतही व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड FASMIN -DS हे जे औषध आहे तर या औषधामध्ये आपल्याला लिओमिसॉल हायड्रोक्लोराईड आणि सोबत ऑक्सिक्लोझेनाइड असे दोन घटक आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, FASMIN -DS या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस जंत होतात तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा जर वापर केला तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे सर्व जंत आहेत त्यांना बाहेर टाकण्यासाठी आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जंत होतात तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सारे लक्षणं हे पाहायला मिळत असतात. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंची वजनाची घट होणे किंवा त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती कमी होणे, त्यासोबतच आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे जे उत्पादन आहे तर ते कमी होणे, तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांना जुलाबासारख्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या लहान पशूंमध्ये त्यांचे पोट सुटणे, तसेच आपल्या पशूंना चाऱ्याचे जे पचन आहे त्या पचनासंबंधित अडचणी निर्माण होणे, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा येणे, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होणे, तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी रोगप्रतिकारशक्ती आहे तर ती कमी होणे, त्यासोबतच आपल्या पशूंच्या शेणाचा वास येणे, आपल्या पशूंमध्ये वारंवार आजारी पडण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित आजार निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या त्वचेवरील जी चमक आहे तर ती चमक कमी होणे, आपल्या पशूंचे जे केस आहेत त्यामध्ये लठ्ठपणा येणे, पशुपालक मित्रांनो यांसारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी जंत झालेले असतात तर त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलनाचे जे औषध आहे त्याचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मग पशुपालक मित्रांनो, यामध्ये आपण कुठले औषध वापरायचे की आपण या सर्व जंतांचा नायनाट आपण आपल्या पशूंच्या शरीराच्या बाहेर करू शकतो. तर त्यासाठी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये असे औषध वापरायचे की ज्या औषधाचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे हे जे सर्व जंत आहेत तर ते आपण बाहेर काढू शकतो. तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण जर या लिक्विड फॅस्मिन डी एसचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे सर्व प्रकारचे जंत आहेत यामध्ये लंग वर्म असतील किंवा इंटेस्टिनल वर्म असतील, तसेच टेप वर्म असतील, त्यासोबतच लिव्हर फ्ल्यूक असतील. तर पशुपालक मित्रांनो, हे जे सर्व प्रकारचे जंत आहेत तर त्यांना मारण्यासाठी आपण जर या लिक्विड फॅस्मिन डी एस या औषधाचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे हे जे सर्व जंत आहेत त्यांचा नायनाट नक्कीच आपण आपल्या पशूंच्या शरीरामधून करू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करतो तर त्यानंतर आपण आपल्या पशूंना लिव्हर टॉनिकचा जो वापर आहे तो देखील करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पशूंना लिव्हर जंत निर्मूलन केलेले असते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे हे जे सर्व जंत आहेत तर ते बाहेर काढण्यासाठी आपल्याला लिव्हर टॉनिकचा वापर करणे गरजेचे असते. सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जो स्ट्रेस आलेला आहे तर तो देखील कमी करण्यासाठी या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला मदत होते. तसेच आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपण जंत निर्मूलन करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांची जी भूक आहे ती कमी झालेली असते. तर या लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंची ही जी भूक आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये जे चांगल्या क्वालिटीचे लिव्हर टॉनिक असेल त्याचाच वापर करा, त्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये जे रिझल्ट आहेत ते चांगले पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करत असताना आपण या लिक्विड फॅस्मिन डी एसचा वापर आपल्या पशूंमध्ये प्रत्येक तीन महिन्यांनी जरी केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे सर्व जंत आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच फॅस्मिन डी एस या औषधाचा वापर आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. आपल्या या गाभण पशूंमध्ये देखील या औषधाचे आपल्याला कुठलेही साईड इफेक्ट हे पाहायला मिळत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, फॅस्मिन डी एस या औषधाचा वापर आपण आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा त्यांचे करडं कोकरं असतील, आपले बोकड असतील तर या सर्वांमध्ये देखील या औषधाचा आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेसही त्यांना जंत झाल्याचे जे काही लक्षणं आहेत तर ते पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड फॅस्मिन डी एसचा जो वापर आहे तर तो नक्की करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पशूंना जंताचे औषध देतो तर त्या ठिकाणी आपण आपले पशु ज्यावेळेस उपाशीपोटी असतील, यामध्ये खास करून आपण सकाळी उठल्याबरोबर आपल्या पशूंना जर जंताचे औषध दिले तर त्यानंतर पशुपालक मित्रांनो साधारणतः दोन ते तीन तासानंतर आपण आपल्या पशूंना जो काही चारा आहे किंवा खुराक आहे तो त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड FASMIN -DS या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये यामध्ये आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जर या लिक्विड FASMIN -DS वापर करणार असाल तर त्यांच्यामध्ये आपण चार किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या शेळ्यामध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये आपण वापरू शकतो. तसेच आपण जर या औषधाचा वापर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये, आपल्या कालवडी रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा किलो वजनासाठी अडीच मिली याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचे जे रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत आणि या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देखील अतिशय सेफ आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेसही आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करणार असाल तर त्या ठिकाणी आपण या FASMIN -DS औषधाचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर त्या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.